निवडणुकीच्या प्रचारातील शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत आणि आपण ahilyanagar जिल्ह्यातील राहुरी शहरामध्ये आहोत. राहुरीमध्ये माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली विकास आघाडीचा पॅनल लागलेला आहे. त्यांच्या विरोधात भाजपने पूर्णपणे पॅनल दिलेला आहे. सुनील पवार हे भाजपचे उमेदवार आहेत, तर विकास आघाडीचे प्राजक्त तनपुरे यांचे मोरे सर हे उमेदवार आहेत. शिंदेच्या शिवसेनेचेही या ठिकाणी उमेदवार नगराध्यक्षपदासाठी आहेत, नगरसेवक पदासाठी आहेत. वंचित बहुजन आघाडीने अपक्ष उमेदवाराला नगराध्यक्षपदासाठी पाठिंबा दिलेला आहे. जोरदार लढत होते राहुरीमध्ये. आगामी काळात विधानसभा निवडणूक होणार आहे. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुरी नगर परिषदेची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टीने भाजप आणि इतर पक्षाने जोर लावलेला आहे. प्राजक्त तनपुरे यांची जी सत्ता राहुरीमध्ये आहे ती सत्ता काढून घेण्यासाठी त्यांनी जोरदार प्रयत्न के सुरू केलेला आहे. तर पाहूया राहुरीकर नक्की कोणासोबत जाणार आहेत, भाजपसोबत जाणार आहे, शिवसेनेसोबत जाणार आहेत की तनपुरेंच्या विकास आघाडीबरोबर जाणार आहे, याचा आपण मागोवा घेऊ. तुम्ही राहुरीमध्ये राहता का?
मला नाही बोलता यायचं बाई काही.
राहुरीमध्ये राहता का पण तुम्ही?
हा, राहुरीतच.
राहुरीमध्ये पाणी येतं का वेळेवर?
हा, येत ना.
पाणी, रस्ते, गटर व्यवस्था आहेत का व्यवस्थित?
हा, व्यवस्थित आहे सगळं.
आता निवडणुकीचं वातावरण आहे, सगळे प्रचार करतात हे सर्व पक्ष, काय आश्वासनं देत आहेत?
तू
आज इथं पॅनल कोण आहेत, उमेदवार कोण आहेत माहिती आहे का नगराध्यक्षपदाला?
आम्हाला बोलताच यायचं नाही.
हां,
सांगा कोणी असं.
राहुरीची निवडणूक लागली आहे, कोण उमेदवार आहेत माहिती आहे का तुम्हाला नगराध्यक्षपदाला?
आहेत.
कोण आहेत?
अं, भाऊसाहेब मोरे आणि
हां, सुनील पवार भाजपकडून, गुलाब बर्डे शिवसेनेकडून.
सुनील पवार. हा, शिंदे.
पहिल्यांदाच टफ निवडणूक होते का?
हो, पब्लिकमधून पहिल्यांदाच
जोर जोरदार प्रचार आहे,
होईल होईल जोरात.
भाजपने जोर लावला इकडे,
भाजपचं काय एवढं नाही म्हणायला, पण तनपुरे हो जोर लावला.
जोर लावलाय. तनपुरे पक्ष दोन आहेत परंतु एकाच आघाडीत आहेत.
हो.
कुणाची जास्त चर्चा आहे?
नाही, आता दोन्ही जरी म्हणलं पण सत्ताधारी चांगले माणसं आहेत.
कोण आहे सत्ताधारी?
तनपुरे.
लोक देतील का पण सत्ता त्यांना?
हो, देतील.
विधानसभेला झटका दिलाय जनतेने थोडा.
चालेल, त्यावेळेची गोष्ट वेगळी होती, यावेळेची गोष्ट वेगळी आहे.
आता विधानसभा येऊ घातली पुढे, मग आता भाजपने त्यांना गावातच द्यायचं ठरवलंय.
त्यावेळेस पाहू. तर आता पब्लिक काय करेल त्याच्यावर आहे.
गावकरी तनपुरेंना साथ देतील का?
हो हो, देतील देतील.
भाजपने पण जास्त जोर लावलाय.
हो, जोर आहे दोघाचा बी.
काय आश्वासनं कोण देते जास्त?
आता सगळे देतात आसपास.
पूर्ण करतात का?
होते काहींचे नाही होत.
राहुरीत बऱ्याच समस्या पण आहेत, सुटल्या नाहीत म्हणतात त्या.
बऱ्याचशा सुटल्या, थोड्या राहिल्यात, होईल ना.
कोणत्या राहिल्या सुटायच्या?
रस्त्याच्या आहेत फक्त.
गटरच्या आहेत,
नाही, अंडरग्राऊंड गटर झाली आता.
खाली त्या चौकात पाणी साचतंय खूप.
आता सगळ्या राहुरीचं पाणी तिथंच येतं आहे.
तो पहिल्यापासून उतारच आहे तिथं, त्याच्यामुळं ते पाणी तिथंच येणार.
उपाययोजना करायला पाहिजे होती नगरपालिकेने.
होईल ना, होईल ना.
पाणी नाही वेळेवर येत, कोणत्याही टायमिंगला येतं,
हा, आता अख्ख्या राहुरीला पाणी द्यायचं म्हणजे टायमिंग तर झालं पाहिजे ना.
पण दिलं तर पाहिजे, सरकारची जबाबदारी ना,
दिलं तर पाहिजेच. हो, पाणी देणं ही सरकारची जबाबदारी आहे ना.
पण देत नाही.
नाही देते तर पाणी मिळतं बरं.
देतात. गरिबांना जरा जास्त दुर्लक्ष आहे गरिबांकडे.
नाही, पाण्याच्या बाबतीत तसं नाही.
आता आम्हाला झोपडपट्टीतल्या महिला भेटल्या काही,
आता ह्या पहा, काहींच्या काही समस्या असतात, काही नाही सुटत, काही राहते.
भाजपचे भाजपकडे नाही द्यायचे लोक समस्या सोडवायला nagarparishad.
काय सांगता येत त्याचं.
नगराध्यक्षपदाला कोण उमेदवार आहेत?
तर सगळेच उमेदवार आपले.
आपण को- कोणत्या पक्षाचे आहेत?
गुलाब बर्डे, हां, त्याच्यानंतर मोरे सर आहे, हां, परत आमचे नाना आहे पवारांचे, हां हां,
शिवसेना, विकास आघाडी, सुनील पवार भाजपा. प्रचारात कोणाची जो जोरदार,
सगळेच अग्रेसर आहे, जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने.
काय मुद्दे आहेत प्रचारातले?
प्रचारात आता यांनी बी काम केलेलं आहेच ना तनपुरेंनी.
म्हणजे अशी नवीन काय आश्वासनं आहेत का की जुनीच आहेत?
आता थोडेफार नवीन आश्वासन आहेच आहे.
पण अशी मुख्य कोणती आश्वासनं वाटतात का?
रस्त्याचे प्रॉब्लेम आहे, बाकी दुसरं काही किरकोळ प्रॉब्लेम नाही.
भाजपने जास्त ताकद लावली आहे,
आता ला प्रत्येक पक्ष स्वतःच्या निवडणूक चिन्ह देऊन उमेदवार मजबूत व्हावा म्हणून ताकद लावणारच.
पण याच्या आधी एवढी ताकद नव्हती लावली भाजपने,
हा, हे बरोबर आहे.
याच वेळेस का लावली भाजपने ताकद?
त्यांची टेंडन्सी असेल त्यांची सीटं निवडून याय करता.
का विधानसभा आहे पुढे म्हणून?
विधानसभेचा नगरपालिकेचा काही संबंध नाही
पण तनपुरेंचं गाव आहे नाही, गावातच जर उमेदवाराला घेरलं तर पुढं अवघड जातं ना.
आहे ना, तनपुरेंचं तर राहणार ना. तर घेरल्या तर प्रत्येक इलेक्शनमध्ये प्रत्येक उमेदवाराला घेरल्या जातच ना.
विखेंनी ताकद लावली
लावले ना.
कोण सरस ठरत
काय आता दोघापैकी दोघापैकी एक पाडणार आणि एक येणार, एक ठरलेलंच आहे. कोण पडेल हे आपण नाही सांगू शकत. तुमच्या माझ्या मतावर चालणार आहे का?
नाही का? नाही. कोणत्या समस्या आहेत अशा इथल्या की ज्या सुटल्या नाहीत?
मी तालुक्याच्या बाहेरचा आहे. मला आमच्या तिकडे ग्रामपंचायत इकडं काय आपल्याला काय बारा भानगड करतच नाही आपण, त्याच्यामुळं काय.
इकडं कोणाची हवा दिसते मग? नाही करत. बाबा कुठले आहे तुम्ही?
इथलेच आहेत.
निवडणूक लागलेली माहिती आहे का न नगरपालिकेची?
हां, मला माहिती आहे, माझा जन्मच राहुरीत झाला इथं. एक एक एकोणचाळीसची जन्मतारीख आहे माझी.
हा, सांगा त्यांना, बोला बोला व्यवस्थित बोला.
काय बदललंय मग आता राहुरीमध्ये? काय बदल झालाय
काय बदल झाला राहुरी म्हणजे काहीच बदल झालेला नाही.
मग? काय बदल व्हायला पाहिजे?
काय बदल झालेला आहे? काय आमच्यासाठी केलेलं आहे त्यांनी? गल्लीतले असून आमच्यासाठी काय केलेलं आहे त्यांनी? काहीच करू शकले नाही. दुखा भानाला सुद्धा आणू शकले नाही. मुलीचं श शिक्षण झालं त्या टायमाला आम्हाला सत्तर हजार रुपये मागितले ॲडमिशन. ज्या माणसाने आमचं काम केलं फुकट, त्या माणसाला आम्ही मतदान करणार.
कुणी केलं फुकट काम?
कमळवाल्यांनी, विखे पाटलांनी.
भाजपने ॲडमिशनचं काम केलं.
पन्नास सत्तर हजारचं काम माझं फुकट झालं नातीचं शाळेचं. आणि त्या शाळेत माझी मुलगी शिकती
कोणती शाळा आहे?
कॉलेजला, विळद कॉलेजला.
माझं ऑपरेशन झालं त्या टायमाला मला दहा पैशाची मदत नाही केली, आम्ही मदत सोडून दिली म्हणे. त्या माणसाने मला तीन तीन लाख रुपये लागत होते, एक लाख रुपये म्हणजे माझं ऑपरेशन झालेलं. हे पहा, बघितलं का?
मग भाजपने चांगला इकडं प्रचार सुरू.
गल्लीतला माणूस असून काही उपयोग नाही झाला. आणि माझे होऊन गेले कळलेले साहेब, बास. मी देवीचा मानकरी आहे, तुळजापूरच्या आईचा खंडोबाचा मानकरी आहे. या राहुरीत माझा अख्खा जन्म चाललेला आहे. काय सांगायचा सांगा.
अजून काही मतदारांशी बोलू, या बोलक्या प्रतिक्रिया आहेत. निवडणुकीचं वातावरण खूप तापलंय. तरुण कोण कोणत्या प्रचारामध्ये आहे? म्हणजे भाजपच्या आहे, विकास आघाडीच्या आहे, शिवसेनेच्या आहे की इतर कोणाच्या?
विकास आघाडी.
विकास आघाडी पक्षाच्या चिन्हावर लढत नाही, काय कारण असेल?
पक्षाचं
पक्षाच्या चिन्हावर नाही लढत आहे. प्राजक्त तनपुरे राष्ट्रवादीचे माजी आमदार आहेत, माजी मंत्री आहेत.
सर् सर्वांना सोबत घेऊन सर्व विचाराचे एकत्र येऊन लढत आहे.
आपण आता इथून इथून मागं तर फक्त तनपुरे विरुद्ध इतर अशी परिस्थिती होती.
स विकासासाठी.
आता भाजप विरुद्ध तनपुरेंनी सगळ्यांना एकत्रित केले. असं वातावरण का बदलतंय राहुरीचं?
तसं तो विषय तसा नाहीये.
राहुरीचं वातावरण का बदलतंय?
नाही, वातावरण नाही बदलत आहे. भाजप विरुद्ध तनपुरे असं वातावरण नाही आहे ते. तर ते जे एक धर्मनिरपेक्ष आणि विकासाचे जे मुद्दे आहेत ते घेऊन दादा या मैदानात उतरलेले आहेत आणि दादांच्या नेतृत्वावर ते आम्हाला म्हणजे पूर्ण विश्वास आहे. कारण काय की जे माजी मंत्री प्राजक्त दादांच्या काळामध्ये जे जे म्हणजे सुधारणा झाल्यात राहुरी शहरामध्ये, आता आम्ही तिकडे वरती राहतो वैद्य हॉस्पिटलच्या तिकडे, तर जॉगिंग ट्रॅकचा प्रश्न खूप दिवसाचा प्रलंबित होता, तर तो त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये मार्गी लावला आहे. त्यानंतर ज्या वेश जी बनवल्यात राहुरी शहरामध्ये, त्या बाकीचे असे अनेक प्रश्न आहे. घन ते कचरा डेपो जर तुम्ही जाऊन पाहिला काळ्या आखाड्याला, तर ते म्हणजे हा ही जी निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावर आहे फक्त, एक पक्ष म्हणून किंवा मग
तनपुरेंनी ही कामं केलीत विकासाची, मग राहिलीत कोणती कामं?
बरोबर नाही. मग आता जे चालू आहेत समजा जे काही जे नागरिकांचे जे प्रश्न असतील ते जेव्हा सत्तेमध्ये विकास आघाडी येईल तर तेव्हा ते जे म्हणजे जी मागणी होईल बाबा असं आमच्याकडे काम पाहिजे तर ते तात्काळ ते होईलच असं आम्हाला खात्री आहे त्या गोष्टीची.
रस्त्याची दुरवस्था आहे म्हणताय ते.
नाही, रस्त्याची दुरवस्था मग आता ते मा माझ्या म्हणजे मला जेवढं माहिती आहे, ही जी गटाराची जी योजना होती ती केंद्र शासनाच्या अखत्यारीत होती. केंद्र शासनाने नंतर त्या ते राबवलं आणि त्याच्यानंतर ते रस्ते वगैरे उखडले गेले. त्याच्यामध्ये नगरपालिकेचा तसा संबंध नाही आहे म्हणजे माझ्या याच्यानुसार. म्हणजे हे नगरपालिकेचं जरी अखत्यारीत काम असलं तरी ते केंद्र सरकारने त्या काळामध्ये राबवलेली योजना होती आणि त्यामुळे ते रस्ते वगैरे उखडले, पण ते पण आता व्यवस्थित झालेले आहेत सगळे. आणि चार वर्ष जो जो कालावधी होता त्या काळामध्ये दादांची सत्ताच नव्हती ना त्या नगरपालिकेवर, सर्व प्रशासक होते.
नगर मनमाड रस्ते
तर ती दूर नाही, पण प्रशासकाच्या ज- म्हणजे बॉडीच नव्हती ना नगरपालिकेमध्ये.
पण आमदार होते ना ते,
आणि जे काम झालं म्हणजे चार वर्षामध्ये जो गोंधळ झालाय तो त्याला दादाला आपण जबाबदार धरू शकत नाही किंवा तनपुरे कुटुंबाला जबाबदार धरू शकत नाही ना आपण.
भाजपला जबाबदार धरायचं का?
नाही, भाजपला जबाबदार धरा असं आम्ही म्हणत नाही, पण जे लोकांचा जो समज आहे, लोकांचा जो समज आहे प्रशास प्रशासकाच्या काळा म्हणजे लोकांना आता मुळात हाच गैरसमज आहे लोकांचा की चार वर्ष जो कालावधी गेला तो पण तनपुरे कुटुंबाच्या अखत्यारीत नगरपालिका होती, हा गैरसमज आहे लोकांचा, तो पहिला मुळातून काढला पाहिजे.
कुणाला जबाबदार धरा? याची जबाबदारी कोणाची? नाही, ते आमदार होते म्हणून म्हणतोय मी.
नाही, आमदार ठीक आहे, आमदार होते, आमदार काय करतात, निधी आणतात, विकास करतात, जो पाहिजे तो वरती विधानसभेमधून ते मंजूर करतात. ते केलं ना दादांनी, जे जे दिसतंय तुम्हाला, जॉगिंग ट्रॅक केला आहे, तुम्ही वेशी बनवल्यात, आपला तो जो रस्ता आहे तो पाण्याच्या टाकीचा रस्ता तो बनवला आहे, पाण्याचे अनेक प्रश्न सॉल्व्ह केलेले आहेत. मग याच्यापेक्षा
हे मी जे बोलतोय ते भाजपचे मुद्दे आहेत प्रचारातले, आणि लोक त्याला विश्वास ठेवतील का?
लोकांनी भाज बीजे बीजेपीवर किंवा विकास आघाडीवर ज्याने विकास केला त्याच्यावर लोकांनी हे ठेवा. आणि सरळ दिसतंय की प्राजक्त दादांनी विकास केलेला आहे राहुरी शहराचा.
भाजप म्हणतंय रस्त्याची दुरवस्था आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, झोपडपट्टीचे प्रश्न सोडवले नाहीत, खालच्या शनी चौकामध्ये पावसाळ्यात नेहमीच पाणी साचतं, सर्वसामान्य लोकांना रोजगार नाही, अशा पद्धतीचे मुद्दे घेऊन भाजप तनपुरेंच्या विकास आघाडीच्या विरोधात प्रचार करतायत, आम्हाला निवडून द्या म्हणतायत. तर राहुरीकर भाजपनी मांडलेल्या मुद्द्यासोबत जातील का आणि त्यांनी मांडले भाजपनी मांडलेले मुद्दे योग्य आहेत का?
नाही, भाजपने जे मुद्दे मांडलेत ते संपूर्णपणे चुकीचे आहे. कारण जेव्हा निवडणुका येतात त्यावेळेस एम I D C म्हणा किंवा इतर गोष्टीचे आश्वासनं दिले जातात, पण ते कुठल्याही प्रकारचे भाजप काही कंप्लीट करत नाही. म्हणजे अनेक त्यांचे माझे जे म्हणजे जे आताचे आजी आमदार होते त्यांनीसुद्धा अनेक निवडणुका आले का आम्ही एम I D C करू, लोकांना रोजगार देऊ. फक्त हे सामान्य लोकांना भुलवण्यासाठी असतात. तनपुरे घराण्याने जो लोकांना रोजगार दिला आहे तेवढा जरी भाजपच्या लोकांनी रोजगार जर दिला तरी आम्ही त्यांचे आभार मानू. म्हणजे
काय रोजगार दिलाय तनपुरे कुटुंबाने?
अनेक त्यांचे म्हणजे त्यांनी प्रसाद शुगरमार्फत लोकांना रोजगार दिला आहे. त्यानंतर त्यांच्या अनेक संस्था आहे त्या मा मार्फतसुद्धा लोकांना रोजगार दिलेला आहे. म्हणजे अनेक ठिकाणी जिथे जिथे रोजगार संधी उपलब्ध होतील तेथे तेथे सामान्य लोकांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे.
पण ज्या समस्या मांडल्यात, आमच्याकडे पण मांडल्यात सर्वसामान्यांनी, त्या का सुटल्या नसतील एवढे वर्ष?
नाही, आता हे बघा, <clears throat> जी विकासाची प्रक्रिया आहे ना ही निरंतर चालणारी, ही कुठे थांबू शकत नाही. जो नवीन रस्ता केलेला आहे तो पाच वर्षांनी तो काय होणार आहे, थोडा खराबच होणार आहे. म्हणजे विकास ही जी प प्रक्रिया आहे ही निरंतर चालणारी आहे आणि ती निरंतर चालण्यासाठीच पुन्हा पुन्हा काय होतं आहे, सत्ता येत असतात. म्हणजे तो असा विष विषय नाही की बुवा रस्त्याचा प्रश्न आहे, हा रस्त्याचा प्रश्न हा कंटिन्यूच राहणार आहे, हा प्रश्न संपणार नाही. म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश काय, हां
आता ही झाली नगरपालिका, तुम्हाला परत विधान प्राजक्त तनपुरेंना विधानसभेला सामोरं जायचं आहे, हेच प्रश्न समोर येणार आहेत.
हो हो हो
जिकरीचं आहे का निवडणूक, जिकरीची आहे का त्यांच्यासाठी?
नाही, त्यांच्यासाठी जिकरीचे आहे बघा, मुळात धर्म धर्मनिरपेक्ष पद्धतीने जर आपण लोकालोकामध्ये जर धर्म म्हणा, जात, पंथ यांच्या जर विचाराने लढली, यांच्या विचाराने अपोजिट जो पक्ष आहे बी जे पी पक्ष तो लढतोय, म्हणजे ह्या विचाराने जर लोकालोकात भांडणं तयार करून किंवा द्वेष पसरून निवडणुका जिंकल्या जातात. परंतु लोकांना आता समजलंय की आता अनेक वेळेस काय होतंय की आपण जे काही म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात असेल किंवा इतरांच्याही काळात जर असेल तर त्यांनी कुठल्या धर्मामध्ये किंवा याच्यामध्ये भांडणं नाही लावली स्वतः स्वार्थासाठी.
धार्मिक द्वेष नाही पाहिजे म्हणून तनपुरेंचं राजकारण हे ठीक आहे, पण विकास पण पाहिजे लोकांना दुसऱ्या बाजूला.
हो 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 धार्मिक हो विकास विकास हे बघा, जेवढ्या काही त्या दादांच्या कालावधीमध्ये जे काही विकास झालेला आहे तो विकास कुणाच्याही काळात झालेला नाही. म्हणजे ज्यावेळेस ते राज्य हो चांगला विकास केला.
प्राजक्त तनपुरेंनी चांगला विकास केलाय, जाईल नगरपालिका त्यांच्या ताब्यात.
हो, नगरपालिका जाईन आणि पुढची विधानसभाही त्यांच्याच आता जाऊ शकते.
अजून काही चहाचं दुकान आहे आणि आपण इथे चर्चा करतोय, वेगळे पण आहे का या निवडणुकीत काही?
नि निवडणुका ह्या नेहमीच येतात.
नाही, पण वेगळे पण आहे का यावेळेस?
वेगळेपणा फारसं काही असं वेगळेपण नाही.
विखे पाटलांनी जास्त ताकद लावली आहे.
ह्या बा त्यांचं कामच आहे, त्यांनी ज्याच्या पक्षाच्या नेत्यांनी काम करायचं आहे. कोणत्याही पक्षाचा नेता असला की ते पार्टीला सपोर्ट करणारच आहे ना, त्यांनी का करू नये?
ahilyanagar जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या नेत्यांना घेरायची रणनीती भाजपने आखलेली, त्या रणनीतीचा भाग आहे का राहुरी nagarparishad निवडणूक?
रणनीतीचा विखे कुटुंब हे स्वार्थी कुटुंब आहे. जिथं स्वार्थ असेल ना ते त्यांच्या संग ॲडजस्टमेंट करतात.
नाही, पण त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना घेरण्यासाठी त्यांनी एक रणनीती केली आणि त्या रणनीतीचा भाग राहुरी नगर परिषदेची निवडणूक आहे असं बोललं जातंय. तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात चर्चा आहे की प्राजक्त तनपुरेंना राहुरी नगर परिषदेमध्ये शह देण्याचा भाजप प्रयत्न करते, हे खरं आहे का?
हे बा ते त्यांचं काम करतात, शह देतात, ते त्यांचा पक्ष वाढायचं काम, पण विखेंची डाळ राहुरीत शिजणार नाही अजिबात.
विखेंची डाळ शिजणार नाही, भाजपची शिजेल ना,
भाजपची सुद्धा शिजणार नाही. इथं तनपुरेंचीच डाळ शिजणार राहुरीत.
हे म्हणतात ते वाटतं का खरं तुम्हाला?
अगदी बरोबर आहे, कारण इथून मागंसुद्धा अशा प्रकारचे मागच्या निवडणुकीला सुद्धा अनेक नेते राहुरीमध्ये आले, एकत्र आले आणि त्यांनी ताकद लावून बघितली, पण ते अपयशी ठरलेले आहे. शेवटी राहुरीने ज राहुरीच्या जनतेने तनपुरे कुटुंबावरती विश्वास ठेवला आणि यावर्षीसुद्धा ते कुट तर तनपुरे कुटुंबासोबतच आहेत शंभर टक्के.
विधानसभेला नाही ठेवला विश्वास,
विधानसभेला काय झालं आहे, त्यावेळी जे निवडणुकीचे जे मुद्दे होते त्याच्यामध्ये जनतेला भुलवण्यात आलं.
लोकसभेला साथ दिली ना तुम्हाला, महाविकास आघाडीला साथ दिली ना लोकसभेला, मग विधानसभेला असं काय झालं?
नाही नाही, त्याच्यामध्ये असं होतं का लोकसभेचा जो मतदारसंघ आहे तो मोठा होता. आ
नाही, पण या विभागातून चांगलं मतदान झालं ना निलेश लंकेंना.
हो, चांगलं झालं तरी पण पन्नास पन्नास टक्के मतदान झालं.
आणि दादाला जे मतदान पडलं ते थोडंसं म्हणजे एवढं बी कमी नाही पडलं, पस्तीस हजाराच्या आसपास आहे. परंतु तरी पण जे मुद्दे होते निवडणुकीचे ते वेगळ्या मुद्द्यामुळे थोडी निवडणूक ही काय झाली या ठिकाणी लोकांची दिशाभूल तरुणांची करण्यात आली आणि त्याच्यामुळे त्यांना मतदान जास्त पडलं.
प्राजक्त तनपुरेंचे काका घड्याळाबरोबर आहेत, महायुती बरोबर आहेत, ते महाविकास आघाडी बरोबर आहेत, मतदार सुज्ञ आहे.
हे बघा, ही जी निवडणूक आहे ना ही खरं तर पक्ष बाजूलाच आहेत, ही विकासावरती आणि व्यक्तीवरती निवडणूक होताना दिसते. आता सध्या इथं स्थानिक पातळीवरती या ठिकाणी ही विकास आघाडी आहे, याला विकास आघाडी नाव दिलं आहे आणि विकासाच्या बाजूने ही निवडणूक होताना दिसते.
पण इकडे कुजबूज अशी आहे की कुटुंबातला अर्धा भाग महायुती बरोबर आहे, अर्धा भाग महाविकास आघाडी बरोबर आहे आणि हे ठरवून राजकारण करून राहुरीकरांची दिशाभूल करतात.
हे बघा, जनता खूप सुज्ञ आहे. लोक काही सांगत असले आणि लोकांना काही दिसत असलं तरी मतदार राजा योग्य पद्धतीनेच निवडणूक करणारे, कोणी कोणत्या दाटा गटाला किंवा तटाला दिसत असले तरीसुद्धा.
हा पण जे म्हणणं आहे लोकांचं त्याच्यात काही तथ्य आहे का?
तथ्य नाही आहे ना. आता सध्या काय झालं आहे सगळ्या, आता आपण जर बघितलं प्रत्येक पक्ष स्वतंत्र लढतोय, स्वतंत्र लढल्यामुळं तशी परिस्थिती दिसते. परंतु ज्या ठिकाणी जे स्थानिक इथून मागचा कौल आहे किंवा जे प्रबळ आहे त्याच्या मागंच लोक राहणार आहेत.
जे प्रबळ आहेत प्राजक्त तनपुरे किंवा तनपुरे घराण्याची सत्ता राहुरी नगर परिषदेवर आतापर्यंत राहिलेली आहे आणि त्यांचीच राहील असा एक सूर निघतोय. कदाचित तनपुरेंचे कार्यकर्ते असतील ते, आपण मागाव घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अजून काही नागरिकांशी बोलूया. मध्ये आता राहुरीत काय सुधारणा व्हायला पाहिजे?
राहुरीत काय आपले रस्त्याचे कामं व्हायला पाहिजे, साफसफाईचे कामं व्हायला पाहिजे, अजून काय डेव्हलपमेंट, दवाखाना एक चेंज व्हायला पाहिजे.
हम्म हम्म दवाखाना दवाखाना
दवाखाना जे आहे तिकडे जायला पण जरा कानकूस होती, एक चांगली डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे.
हम्म हम्म प्रचार जोरदार आहे इकडं. कोणाचा जोरदार दिसतोय प्रचार?
आता काय सगळ्याच पार्ट्या जोरावर आहे.
जोरावर आहे, जास्त जोर कोणाचा दिसतोय?
हां, आता जास्त जोर काय जास्त तर आहे आपल्या प्रजा दादा तनपुरे
भाजपचा पण जोर दिसतोय,
होऊ शकतो. आता काय जनताच्या मनात काय आहे, काय सांगते.
शिवसेनेचा पण आहे.
भरपूर आहे, रोड रोलर आहे, नारळ आहे, भरपूर आहे, आता सगळेच जोरवर आहे.
पहिल्यांदाच निवडणूक एवढी अटीतटीची होती का?
हा, आता तसंच म्हणावं लागेल.
तसंच म्हणावं लागेल. आपण राहुरीमध्ये होतो, राहुरीचा कल दाखवलाय तुम्हाला. निवडणूक काही तासांवर येऊन ठेपली आहे आणि राहुरीकर काय म्हणतात हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, Rahuri, ahilyanagar.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.